मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज दुपारी बीडमध्ये आले होते. यावेळी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक परिसरात बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप कुटुंबीय व सहकाऱ्यांच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी अनिलदादा जगताप यांच्यासह विजय जगताप, आकाश जाधव व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. सर्वप्रथम अनिलदादा जगताप यांच्या कुटुंबातील सर्व बहिणींनी मिळून मनोजदादांचं औक्षण केले. त्यानंतर त्यांचे बंधू किशोर जगताप, विजय जगताप आणि चिरंजीव आकाश जगताप यांनी मनोजदादांच्या गळ्यात पुष्पहार घालून हृदय सत्कार करत त्यांचं जंगी स्वागत केले व मनोजदादांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. या दरम्यान अनिलदादा यांचे सहकारी, कार्यकर्ते, समर्थक, मित्रपरिवारांनी फटाक्यांची आतषबाजी केली. सर्व समन्वयक मराठा सेवकांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या हर्षोल्हासात संघर्ष योद्धांचा स्वागतविधी मोठ्या थाटामाटात संपन्न झाल्यामध्ये उपस्थितांमध्ये प्रचंड उत्साह संचारल्याचं दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.